नमस्कार, मी समीर जावळकर, बीजेपी उपाध्यक्ष, पिंपरी चिंचवड. आज आपल्या निगडी प्राधिकरण परिसरात एल I G Sindhunagar या ठिकाणी शेंडे हॉस्पिटल या ठिकाणी हे महाकाय वृक्ष आहे. गेले दहा दिवसापूर्वी या वृक्षाची एक खूप मोठी फांदी या ठिकाणी रस्त्यावर अ, पडली होती. एक देवाच्या कृपेने इथे कुणाचीही जीवितहानी झालेली नाहीये. मी अ, तात्काळ प्रशासनाला तसेच आमचे अ, वृक्ष प्राधिकरणचे आमचे गायकवाड साहेब असतील, तसेच अ, खोंड साहेब असतील, बोंडवे साहेब असतील आणि त्यांची सगळी टीम यांनी त्याच्यावरती तात्काळ त्याची दखल घेऊन आज सकाळी साडेआठ वाजल्यापासून या ठिकाणी ज्या धोकादायक वृक्षाच्या फांद्या आहेत त्याची छाटणी करण्यास सुरुवात केलेली आहे. मी प्रशासनाचे तसेच गायकवाड साहेब आणि वृक्ष प्राधिकरण वसावे साहेब यांचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली आणि लोकांच्या जीविताचा प्रश्न जो निर्माण झाला होता त्याची दखल घेऊन या ठिकाणी त्यांनी यावरती उपाययोजना करून झाडाची छाटणी चालू केलेली आहे. या झाडाची छाटणी जवळजवळ एक दोन दिवस अजून यासाठी लागणार आहे. तुम्ही बघत असाल की हे जे झाड आहे खूप मोठे आहे. शेजारी शेंडे हॉस्पिटल आहे, त्यांच्या घरावरती देखील त्या फांद्या गेलेल्या आहेत. तरी त्या दोन दिवसात त्या झाडाची छाटणी करणार आहे. आताच आपले अं, आमचे खोंड साहेब आलेत, तर त्यांनी देखील यामध्ये खूप मेहनत घेतली. प्रशासनाची परवानगी घेऊन या ठिकाणी या झाडाची छाटणी करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी या कामासाठी सहकार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.